त्यामुळे खूप काही सांगता येणार नाही, पण <laughs> तरीसुद्धा ज्या दिवशी मी या सिनेमाची स्टोरी ऐकली त्या दिवशी मी त्यांना सांगितलं, म्हटलं माझा रोल कितीही छोटा असो मोठा असो, पण मला या फिल्ममध्ये सहभागी व्हायचं आहे. इतकी छान स्टोरी आहे, इतका छान ट्रीटमेंट आहे या फिल्ममध्ये आणि ती कशी करणार आहेत ह्याची मला सुरुवातीला उत्सुकता होती की हे सगळं इतकं छान वाटतंय पण ते कसं करणार आहेत, आणि ते करून दाखवलेलं आहे. आणि त्यामुळे पहिलाच सीन आहे तो थोडासा असा धक्का देणारा आहे फिल्मचा, तो तुम्ही नंतर पाहालच. पण तरीसुद्धा तिथून जी माझ्या उत्सुकतेची सुरुवात झाली ती शेवटपर्यंत तशीच राहिली होती. सो मी म्हटलं छोटा असो रोल किंवा मोठा असो, मी या फिल्ममध्ये सहभागी होणार.
ग्रेट. पण मॅम, तुम्हाला आणि मोहन सरांना आम्ही पहिल्यांदा एकत्र मोठ्या पडद्यावर पाहणार आहोत. तुमच्या दोघांचा बॉन्ड कसा झाला तिथे तयार सिनेमाचं शूटिंग करत असताना आणि तो एक्सपिरियन्स कसा होता?
ॲक्च्युली तसं पाहायला गेलं तर मोहनजी माझ्यापेक्षा 4-5 वर्षांनी सिनियर आहेत. मी जेव्हा कॉलेजमध्ये होते तेव्हा ते मेडिकलला होते, मेडिकल कॉलेजमध्ये होते आणि तरीही सिनियर होते म्हणजे. आणि तेव्हापासून मी त्यांची कामं पाहतच आलेली आहे. आम्ही दोघंजणही पुण्याचेच आहोत, त्यामुळे एकमेकांना सुरुवातीपासूनच ओळखत होतो आणि कामं एकमेकांची पाहत होतो. एक मध्यंतरी म्हणजे एक 10 वर्षापूर्वी एक छोटासा शॉर्ट फिल्म करायची, फिल्म इन्स्टिट्यूटची एक शॉर्ट फिल्म करायची संधी आली, तर तेव्हा आम्ही ते काम केलं होतं. त्यामुळे तसं केमिस्ट्री म्हणाल तर सुरुवाती लहानपणापासूनच होती.
Wow, great.
लहानपणी हिचे वडील आणि आम्ही नाटक, म्हणजे ही जेव्हा लहान होती तेव्हा अनंतराव ओक हे नाटकाचे अतिशय, म्हणजे त्याला काय म्हणतात, नाटक हे वेड असलेले होते, त्यामुळं ती लहानपणापासून काम करते.
हो, बालकलाकार म्हणून त्यांनी हे केलं, बरोबर.
आणि त्यामुळं आणि SP कॉलेजमध्ये, त्यामुळं आम्ही एकमेकांना काम फीचर फिल्ममध्ये पहिल्यांदा करत असलो तरी एकमेकांच्या कामाबद्दल उत्सुकता आणि बघणं हे इतकं की त्यामुळं वेगळं काहीतरी नवीन कोणाबरोबर तरी करतो असं वाटलंच नाही. आपल्या नेहमीच्याच माणसाबरोबर काम करतो असतो.
Great sir.